अट्टल घरफोड्यास अटक. चंद्रपूर जिल्ह्यात बारा ठिकाणी चोऱ्या करणाऱ्या अट्टल घरफोड्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चंद्रपूर शहरातून अटक केली. सुरेश कामरे असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. आरोपीकडून पोलिसांनी एकोणवीस लाख दहा हजारांचे सोन्याचे दागिने जप्त केले. आरोपी सुरेश कामरे हा मूळचा यवतमाळ जिल्ह्यातील वणी येथील रहिवासी आहे. तो एकटाच घरफोड्या करीत होता. तो वीस वर्षांपासून चोरी, घरफोडी, इतर गुन्ह्यात फरार असल्याचे पोलिसांच्या तपासात उघड झाले आहे. चंद्रपूर जिल्ह्यात त्याने बारा घरफोडीचे गुन्हे केले आहेत. शुक्रवारी तो चंद्रपूर शहरात सोन्याचे दागिने विक्रीकरिता फिरत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. या माहितीच्या आधारे आरोपीला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ दोन लाख एकसष्ट हजाराचे सोन्याचे दागिने आढळले. पोलिसांनी आरोपीची कसून चौकशी केली असता त्याने वरोरा, भद्रावती, सावली, तळोधी, मूल, नागभीड या ठिकाणी घरफोड्या केल्याची कबुली दिली. आरोपीकडून एकोणवीस लाख दहा हजारांचे सोन्याचे व चांदीचे दागिने जप्त केले. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अमोल काचोरे यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली.
वीस तारखेला स्थानिक गुन्हे शाखा यांना गुप्त माहिती मिळाली की एक आरोपी सोन्या चांदीचे दागिने घेऊन विक्री करता जात आहे. त्यावरून त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे दोन लाख एकसष्ट हजाराचे सोन्या चांदीचे दागिने मिळून आले. त्यानंतर त्याला विचारपूस केली असता त्याने चोरी केल्याचे सांगितले. त्यावरून त्याला ताब्यात घेऊन पुन्हा विचारपूस केली असता त्यांनी तळोद पोलीस स्टेशन तळोधी येथून एकूण पाच घरफोडीचे गुन्हे, नागभीडचा एक, सावलीचे एक, वरोराचे तीन, मूलचा एक व भद्रावतीचे एक असे एकूण बारा गुन्हे ची कबुली दिली व त्याच्याकडून एकूण एकोणीस लाख दहा हजार रुपयाचा सोन्या चांदीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि पुढील तपासासाठी आरोपीला आम्ही आता पोलीस स्टेशन तळोधीच्या ताब्यात देत आहोत.